वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा रवींद्र काळे यांच्या विरोधातील अविश्वास ठरावासाठी भाजप, राष्ट्रवादी, वंचितसह सर्व पक्षीयांनी सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास ठराव मंजूर करण्यासाठी विशेष सभा बोलवण्याची मागणी केली आहे. वडूज नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक होऊन नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांची निवड अकरा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी झाली आहे. नगराध्यक्ष पदावर आल्यापासून चुकीच्या पद्धतीने वागत आहेत. त्यांच्या या चुकीच्या वागण्याने शहराच्या विकासावर परिणाम देखील होत आहे. कोणत्याही सदस्याला विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने वागत आहेत, अशी मागणी सोळा नगरसेवकांनी निवेदनाद्वारे केली आहे. मनीषा काळे या अपक्ष निवडून आल्या असून सुरुवातीच्या काळात राष्ट्रवादी तर नंतर भाजपच्या सत्तेच्या काळात त्या नगराध्यक्ष राहिल्या आहेत. अविश्वासाच्या या मागणीने खटाव तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. दहिवडीनंतर वडूजच्या नगरसेवकांनी घेतलेला अविश्वास ठरावाच्या निर्णयाने माण खटावचे राजकारण.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.